नमस्कार मित्र हो, मी अजय चव्हाण आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे mi borivalikar. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असणार आहे की गावठी कोंबड्यांच्या पिल्लांची काळजी कशी घेतली जाते. म्हणजे पिल्लं जेव्हा अंड्यातनं बाहेर येतात तेव्हापासून ते त्यांची विक्री होईपर्यंत त्या पिल्लांना म्हणजे कशी निगा राखली जाते, तर त्याबद्दल आपल्याला सगळी माहिती उमेश सर आहेत आपल्याबरोबर, ते उमेश सर आपल्याला ही सगळी माहिती देतील.
नमस्कार, माझं नाव उमेश पाटील. जेव्हा आपण कुक्कुटपालन करताना आपण एक काय करू शकतो की आपण पिल्लांपासून सुरुवात करतो आणि पिल्लांपासून सुरुवात करताना तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं नॉलेज नसतं की ते आल्यानंतर आपल्याला काय गोष्टी करायला लागतात. तर आज त्याच गोष्टी आपण पूर्ण प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपण पिल्लांची brooding करायला पाहिजे, त्यांना किती टेम्परेचर दिलं पाहिजे आणि कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे. त्यांना मेडिसिन शेड्यूल जे आहे ते तुम्ही कसं आहे ते आपण ट्रेनिंगमध्ये शिकवतो, पण तुम्हाला एक प्रॉपर बेस कसा असला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण पिल्लं खरेदी करतो आणि पिल्लं येण्या म्हणजे एक सांगायचं झालं तर मी सध्या आम्ही पिल्लं विक्री करतोय सर, आणि काय होतं की आम्ही जेव्हा पिल्लं डिलिव्हरीला जातो त्यावेळेस सर भांडी आणा, ते पाणी ठेवा किंवा मग त्यांना मल्टीव्हिटॅमिन द्या किंवा खाद्य आणा, तर ह्या गोष्टी आपण कितीही त्यांना सांगितल्या तरी ते प्रॉपर होत नसतात. तर ह्यासाठी कसं आहे की जर पिल्लं येण्याच्या आधीच जर ह्या गोष्टी जर आपण ठेवल्या आपल्या इथे तर खूप असा फायदा होतो. कसं आहे, आपण एक सांगायचं झालं तर पिल्लं ट्रॅव्हलिंगमध्ये स्ट्रेसमध्ये असतात की अंड्यातून बाहेर आल्यावर पिल्लू स्ट्रेसमध्ये असतो, तर अशा वेळेस त्याला गुळ पाणी देणं किंवा इलेक्ट्रोलाइट पावडर देणं ह्या सर्व गोष्टी आपल्याकडे पाहिजेत. आता सांगायचं झालं तर एक आपणच एक खूप लांबचा प्रवास केला तर आपल्याला थकवा येतो, स्ट्रेस येतो. त्याच पद्धतीने कोंबड्यांना पिल्लांनासुद्धा येत असतो, पिल्लं ट्रॅव्हलिंग करतात. तर अशा वेळेस काय आहे की आपल्या फार्मवर गूळ असणं गरजेचं आहे, जेणेकरून पक्षी येण्याच्या आधीच आपलं पाणी तयार असणं गरजेचं आहे. नाही तर काय की पक्षी आल्यानंतर मग तो आपण ब्रूडरमध्ये सोडल्यावर तो फिरतोय, त्याला पाणी भेटत नाही आहे, खाद्य वेळेवर भेटत नाही आहे. तर अशा वेळेस काय की पक्षी स्ट्रेसमध्ये जाऊन मॉर्टॅलिटी जास्त होऊ शकते किंवा मग भविष्यात त्याचं वजन वाढ किंवा मग त्याची ग्रोथ पूर्ण थांबते आणि आपलं भरपूर असं नुकसान होतं. तर ह्या गोष्टी होऊ नये ह्यासाठी आज आपण पूर्ण प्रॅक्टिकल ह्या गोष्टी शिकणार आहेत.
ठीक.
तर मित्रांनो कसं आहे की आपण पिल्लं येण्याच्या आधी काय काय तयारी केली पाहिजे, तर सर खाली दाखवा तुम्ही. समजा ह्या पद्धतीने तुमचा शेड आहे आणि शेडमध्ये तुम्हाला ह्या पद्धतीचं ह्याला चिक गार्ड बोललं जातं. हे काय होतं की कोपरे असतात, म्हणजे स्क्वेअरमध्ये जर केलं तर काय होतं की एखाद्या कोपऱ्यामध्ये एखादा पक्षी गेला आणि समजा अचानक लाईट गेली तर एकामागे एक सर्व पक्षी हा दाबला जातो, म्हणजे जो फ्रंटला जातो आधी जो जातो कोपऱ्यामध्ये आणि त्याची मॉर्टॅलिटी होते. तर ते होऊ नये यासाठी काय करायचं की आपल्याला ह्या पद्धतीने पूर्ण राऊंड करायचा, याला चिक गार्ड बोललं जातं. ह्याच्यामध्ये तुम्ही पुठ्ठ्याचं करू शकता, ग्रीनेटचं बनवू शकता किंवा तुमच्याकडे पत्र्याचं असेल तर पत्र्याचं करू शकता, काही तुम्ही करू शकता. ठीक आहे, हे झाल्यानंतर काय करायचं की आपल्याला ह्याला फवारणी करून घ्यायची आहे. जिथे आपली जागा असते त्या जागेला आपल्याला पूर्ण अशी फवारणी करून घ्यायची. तर ह्या पद्धतीने पूर्ण अशी फवारणी करून घ्यायची तुम्हाला, जेणेकरून काय होणार आहे की आपला फार्म डिसइन्फेक्ट होणार आहे. तर ह्यासाठी कोर्सोलिन TH किंवा B904 ह्या पद्धतीचे डिसइन्फेक्ट आहेत आणि हे काय काम करतात की आपल्या फार्ममध्ये जे निर्जंतुकी करण्यासाठी जे बॅक्टेरिया व्हायरस जो असतो तो मारण्याचं काम हे करतं. तर हे आपल्याला 1 लिटरला 10 ml use करायचे आहेत. तर 10 ml use केलं की आपल्याला आपल्या एरियानुसार जेवढं लागतं तेवढं आपण घ्यायचं आणि फवारणी करून टाकायची. हे झाल्यानंतर आपल्याकडे तूस असतो किंवा तुम्ही लाकडीचा भुसा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जे उपलब्ध असेल गव्हाचा भुसा वगैरे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तर 2 इंच थर लावायचा आहे आणि पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये आपल्याला 3 इंच थर लावायचा. तर कशा पद्धतीने घ्यायचा, तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण तूस पसरून घ्यायचा आहे. तुम्हाला 2 इंच लावायचा आहे थर. आता दाखवण्यासाठी म्हणून आपण थोडाच दाखवतोय, पण तुम्हाला पूर्ण 2 इंच थर असा लावून घ्यायचा आहे. हा थर लावल्यानंतर याच्यावर तुम्हाला चुना टाकायचा आहे किंवा मग खडा चुना किंवा मग कळीचा चुना पद्धतीने सुद्धा बोललं जातं. तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण हे करून घ्यायचं आहे, चुना पसरायचा आहे. चुना पसरल्यानंतर आपल्याला पेपर घ्यायचे आहेत आणि पेपरचे आपल्याला 3 थर हे ह्याच्यावरती लावायचे आहेत. हे लावल्यानंतर पुन्हा आपल्याला फवारणी करून घ्यायची, जेणेकरून काय की आपल्या फार्ममध्ये पेपर आपण ठेवतो त्याच्यामुळं बॅक्टेरिया त्याच्यावर असू शकतो. आणि ह्या पद्धतीने जर आपण केलंच तर काय होणार आहे की आपला जो पेपर आहे ह्याला 3 थर लावायचे. 3 थर का लावायचे, तर जशी आपल्याला नाभी असते त्याच पद्धतीने पिल्लांना सुद्धा नाभी असते आणि नाभीवाटे कुठलाही बॅक्टेरिया त्याच्या पोटात जाऊ नये तर ह्यासाठी आपण पेपर अंथरतो, जेणेकरून पेपर कुठलाही बॅक्टेरिया नसतो. यासाठी आपण डिसइन्फेक्ट केलं. तर ह्या पद्धतीने जर 3 दिवस तुम्ही कंटिन्यू जर याच्यामध्ये केलं, पहिला दिवस झाला की पहिल्या दिवशी पेपर वरचा तर काढून टाकायचा की ऑटोमॅटिक चांगला फ्रेश असा दुसरा पेपर येतो. दुसरा काढला की ऑटोमॅटिक तिसरा फ्रेश असा पेपर येतो आणि 3 पेपर झाले की आपला पक्षी डायरेक्ट तुसावर येतो. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं आणि त्याचबरोबर आपल्याला टेम्परेचर हे पहिल्या आठवड्यामध्ये 33 अंश सेल्सिअस ठेवायचे, 33 ते 35 पर्यंत ठेवू शकता. दुसरा जो आठवडा आहे त्याच्यामुळे तुम्ही 30 पर्यंत ठेवू शकता आणि जो तिसरा आठवडा आहे त्याच्यामध्ये तुम्ही 27 ठेवू शकता.
हे टेम्परेचर कसं मेजर केलं जातं आपण?
टेम्परेचर मेजर करण्यासाठी काय, एक टेम्परेचर मीटर येतो किंवा मग कंट्रोलर येतात. ते कंट्रोलर लावलं तुम्ही आणि सेट केलं की 33 अंश तर 33 देणार, किंवा मग जो टेम्परेचर मीटर असतो आता नाही आहे इथे आपल्या इथे, तर एक समजा की हा टेम्परेचर मीटर आहे तर तो टेम्परेचर मीटर आपल्याला असा कोपऱ्यामध्ये एखादा ठेवून द्यायचा जिथे पिल्लं आहेत. बरीच लोकं काय करतात की समजा हा पोल आहे तर त्या पोलला वर लावतात. इथे काय होतं की पिल्लं आपली आहेत खाली आणि टेम्परेचर मीटर आपण ठेवतो कुठे, तर वर. त्याचा काय होतंय की आपल्याला वरचं टेम्परेचर दाखवतंय आणि आपल्याला द्यायचं ते पक्षाला खाली टेम्परेचर. तर यासाठी मीटर जो आहे तो ह्याच पद्धतीने असा खाली ठेवला गेला पाहिजे, जेणेकरून आपल्या पक्षाला प्रॉपर अशी जे आपल्याला किती टेम्परेचर ते माहीत पडणार आहे. दुसरी गोष्ट काळजी घेण्याची म्हणजे कसं आहे की ह्या गोष्टी आपण ट्रेनिंगमध्ये प्रॉपर अशा शिकवतो. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, आता सांगाल तर इकडे पूर्ण तुमचा पक्षी फिरतोय, ठीक आहे. सेंटरला तुम्ही काय केलं आहे की बल्ब लावला आहे जेणेकरून आपल्या पक्ष्यांना हीट तयार होईल. तर एका पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला एका स्क्वेअर फीटमध्ये 4 पक्षी ठेवायचे, दुसऱ्या आठवड्यामध्ये 3, तिसऱ्या आठवड्यामध्ये 2 आणि त्यानंतर एका स्क्वेअर फीटमध्ये 1 पक्षी, ह्या हिशोबाने. तर ह्या पद्धतीने जर केलं तर काय होतं की त्यानुसार तुम्हाला राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. राऊंड झाला की तुम्ही आता खाली बघत असाल तर समजा इकडे तुम्ही पक्षी याच्यामध्ये सोडताय. पक्षी सोडल्यावर काय करायचं की बल्ब खाली जर पक्षी येत असेल, समजा हा बल्ब आहे आणि बल्बच्या खाली जर पक्षी येत असेल तर समजायचं की पक्षाला टेम्परेचर कमी पडतंय, तर तुम्हाला बल्ब वाढवायचे. जर पक्षी पूर्ण ह्या राऊंडला समजा पूर्ण फिरतोय, खेळतोय, तर अशा वेळेस काय होतं की आपण समजून जायचं की पक्षाचं टेम्परेचर ओके आहे. आणि पक्षी जर साईडलाच राहत असेल तर समजून जायचं की पक्ष्याला हीट जास्त होते. तर ह्या पद्धतीने आपल्याला पक्षी सांगतो की मला ऊब कमी भेटते की मला ऊब जास्त झाली. तर ह्या हिशोबाने आपल्याला जर केलं तर खूप चांगला आपल्याला रिझल्ट येतो.
तर उमेश सर, आता आपण brooding चं नियोजन कशा पद्धतीने केलं ते तुम्ही आम्हाला दाखवलंच, तर आता खाद्याचं नियोजन कसं केलं पाहिजे ते जरा दाखवाल का?
ओके, कसं आहे माहिती आहे का, खाद्याचं नियोजन आपल्याला जे आपण पेपर अंथरलेत त्या पेपरवरच आपल्याला काय करायचं की खाद्य आपल्या पहिला दिवस आपल्याला आहे, पक्षी निघाल्यानंतर एक 6 तासानंतर आपल्याला खाद्य चालू करायचं आहे. पक्षी निघाल्या निघाल्या लगेच त्याला आपल्याला गुळ पाणी द्यायचं आहे. 6 तास गुळ पाणी दिलं तुम्ही प्रॉपर असं की त्यानंतर आपल्याला फिडिंग स्टार्ट करायची आहे. मग पहिल्या दिवशी तुम्हाला एकतर तुम्ही रवा देऊ शकता किंवा मग द्यायचा असेल तर मक्का साखरेच्या आकाराचा बारीक, ठीक आहे. ह्या दोन गोष्टी केल्यानंतर मग दुसऱ्या दिवशीपासून आपण प्री स्टार्टर 15 दिवस द्यायचं आहे, त्याच्या पुढे 15 दिवस स्टार्टर द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढे स्टार्टर प्लस मक्का, गहू, तांदूळ असं मिक्स करून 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 पक्षाला जी सवय लागली आपल्या मार्केटच्या खाद्याची तर ती कुठे कधी कमी कमी करत नेऊन आपल्याला ते डायरेक्ट आपल्या घरचं जे फीड आहे त्याच्यावर आणायचं आहे. तर आता इथे बघत असाल तर आपल्या इथे काय आहे की आपण ह्या पद्धतीने ब्रूडर तयार केले. आता तुम्ही इथे बघत असाल तर इथे 200चा बल्ब लावला आहे जेणेकरून प्रॉपर अशी हीट होणार. आता आपण काय केलंय की ह्या कोपऱ्यामध्ये एकदम बल्ब लावला जेणेकरून कसं आहे की हीट झाली जास्त तरी पक्षी तिथपर्यंत जातोय. आणि ह्या हिशोबाने तुम्ही आता पिल्लं बघत असाल तर आपण स्टेप बाय स्टेप एका याच्यामध्ये 50-50 पिल्लं आपण इकडे ठेवतोय. हे आता जवळपास 10 दिवसाची पिल्लं आहेत आणि पाणीमध्ये आपण त्यांना मल्टीविटामिन्स वगैरे ह्या सर्व गोष्टी देतोय. त्याचबरोबर तुम्ही आता इकडे बघत असाल तर ही जवळपास 1 महिन्याची पिल्लं आहेत. तर ही आता बघत असाल तर ही 1 महिन्याची पिल्लं आहेत.
किती पिल्लं असतील साधारण?
ही आता एक 40च्या वर पिल्लं आहेत.
ही एकदमच लहान आहेत पिल्लं एकदम.
हा, तर ही आपण कोंबडीखाली पिल्लं ठेवलेत. तर कोंबडीखाली पिल्लं ठेवलेत तर कोंबडीखाली पिल्लं व्यवस्थित होतात, पण आपण काय केलं इकडे बघत असाल तर बल्ब लावलेत जेणेकरून कसं एक कोंबडी एवढ्या पिल्लांना ऊब देऊ शकत नाही प्रॉपर अशी, तर त्यामुळं ह्या पद्धतीने. आणि ह्यासाठीच आपल्याला कसं आहे की चांगलं नियोजन म्हणजे तुम्ही जर कोंबडीखाली जरी brooding करत असाल तरी आपल्याला तिथे बल्ब लावायचा आहे, जेणेकरून कसं आहे की पिल्लांना प्रॉपर अशी ऊब मिळते आणि पिल्लांची पुढे जाऊन ग्रोथ चांगली होते. त्याचबरोबर कसं खाद्य चांगलं दिलं तर काय होतं की त्याचं स्ट्रक्चर खूप चांगलं होतं आणि भविष्यामध्ये जो पक्ष्याचं वजन वाढ किंवा मग निरोगी राहणं, म्हणजे लहानपणी जर त्याला जर चांगलं चांगलं फीड दिलं तर तो भविष्यामध्ये त्याचं वजन वाढ चांगली होते आणि तो आजारी पडण्याचं प्रमाण खूप असं कमी होऊन जातं.
आणि ही जी पिल्लं जी आता आपण पाहिली ती एकाच कोंबडीची होती का की वेगवेगळ्या कोंबड्यांची?
वेगवेगळ्या कोंबड्यांचं आपण कलेक्ट करतो आणि एकाच कोंबडीखाली सोडून देतो.
पण ती असं करते कोंबडी दुसऱ्या कोंबडीची पिल्लं ती स्वतः सांभाळते?
हो, जर अशा कसं आहे की जर ॲक्सेप्ट करत नसेल तर अशा वेळेस काय करायचं आपण की अंधाराच्या वेळेस आपण अंधाराचा फायदा घ्यायचा आणि सगळी अंधाराच्या वेळेस कलेक्ट करून एकाच कोंबडीखाली सोडून द्यायची की ती बरोबर ॲक्सेप्ट करते. तर हे बघा, हे chicks आहे आणि आता आपण काय करणार की हे सर्व इकडे कलेक्ट केलं की आपण एकाच कोंबडीखाली ठेवतो आणि 100चे 200चे बल्ब. आता कसं आहे की एका पिल्लाला 2 वॅटची गरज असते, मग 2 वॅटच्या हिशोबाने आपल्याकडे जर 100 पिल्लं असतील तर आपल्याला 200 वॅटचा बल्ब लावायचा आहे. पण तुम्हाला 100 100चे 2 बल्ब लावायचे का, एखादा फ्यूज झाला तर एक बॅकअपला राहू शकतो. यासाठी जर तुम्ही एकच 200चा बल्ब लावला तर काय होणार आहे की एखादा तोच जर फ्यूज झाला तर डायरेक्ट पूर्ण हीट आपली कमी होणार आहे आणि त्यामुळं प्रॉब्लेम होणार आहे. तर यासाठी आपल्याला 2 बल्ब लावायचे, जेणेकरून काय होतं एक जर फ्यूज झाला तरी आपल्याला एक काम चालू राहतं.
या सगळ्या खूड कोंबड्या आहेत आणि या एकाच डब्यामध्ये दोन कोंबड्या बसलेल्या, तर म्हणजे काय त्याच्याने काय होतं म्हणजे काय
ते कसं असतं, कोंबडीचा स्वभाव येतो, तिला आपण स्वभाव चेंज नाही करू शकत बऱ्याच वेळा. म्हणून मी नॅचरल हॅचिंगच्या विरोधात आहे. कारण कसं आहे, आता तुम्ही तिकडे बघितलं असेल तर तिकडे अंडी सोडून ती इकडे बसली. आता बघा इकडे इकडे अंड्यावर बसायला सोडून ती त्या साईडला बसली होती. लसीकरण हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे गावठी कुक्कुटपालनामध्ये. पक्षी ह्या हिशोबाने आपल्याला पकडलं पाहिजे, म्हणजे त्याला पक्षीच हे केलं पाहिजे. कारण बरेच लोक काय करतात की गावठी आहे आणि गावठीला कुठल्याही पद्धतीचं वॅक्सिनेशन करण्याची गरज नाही आहे असा हा भ्रम आहे. तर आपल्याला तो भ्रम दूर ठेवायचा आहे, आपल्याला प्रॉपर असं वॅक्सिनेशन करायचं आहे जर तुम्हाला भविष्यामध्ये पैसे कमवायचे असतील तर. कारण कसं आहे, तुम्ही chicks खरेदी करताय, तुम्ही त्याला वॅक्सिन प्रॉपर केलं नाही तर भविष्यामध्ये जाऊन त्याची मॉर्टॅलिटी झाली तर काय आहे की चिक्सचे पैसे तुमचे गेले आणि आतापर्यंत तुम्ही वाढवला तो सर्व तुमचा खर्च वाया गेला. तर यासाठी आपण पहिल्या दिवशी लासोटा म्हणजे पहिलं जे आपण करतोय 7व्या दिवशी ते लासोटा करतोय, त्याच्यानंतर 14व्या दिवशी गंबोरो, 21व्या दिवशी लासोटा बूस्टर, म्हणजे लासोटा असतो तो पुन्हा करतो मग बूस्ट होतो आणि 8व्या दिवशी तुम्हाला पुन्हा गंबोरो बूस्टर करायचं आहे. 42 देवी रोगावर आपल्याला हे करायचं आहे 0.2 ml पंखामध्ये आणि एक 56व्या दिवशीनंतर आपल्याला R2B करायचं आहे. तर या पद्धतीने वॅक्सिनेशन तुम्ही केलं आणि पुढे कंटिन्यू एक 40-45 दिवसानंतर कंटिन्यू तुम्हाला R2B हे वॅक्सिनेशन करायचं आहे.
वॅक्सिनेशन म्हणजे एक्झॅक्टली कसं केलं जातं? त्यांना इंजेक्शन दिलं जातं का?
वॅक्सिनेशन हे डोळ्यातून किंवा मग नाकातून टाकलं जातं, प्रॉपर असतात तर त्याला ऑक्युलर रूट बोललं जातं. त्याच्यानंतर तुम्हाला समजा हे करायचं झालं, R2B हे वॅक्सिन करायचं झालं, ते तुम्हाला पंखामध्ये द्यावं लागतं किंवा मानेमध्ये सबकट पद्धतीने करावं लागतं. फाऊल फॉक्स जे आहे देवी रोगाचं ते विंग बेक पद्धतीने केलं जातं. तर ह्या पद्धतीने आपण वॅक्सिनेशन करू शकतो.
तर गावठी कोंबडी म्हटलं तर तिची वाढ होण्यासाठी भरपूर वेळ जातो, मग तितकाच वेळ त्याचं संगोपन करणं किंवा त्याला लसी देणं किंवा त्याचं फीडिंग करणं, मग ते कसं आपण मॅनेज करू शकतो?
बरोबर. कसं आहे आता सांगाल तर आपल्या फार्ममध्ये आपण काय केलं आहे की ग्रीन फोडर मोठ्या प्रमाणात लावला आहे. म्हणजे सांगाल तर आपल्याकडे हादगा आहे, सुबाबूळ आहे, शेवगा आहे, त्याच्यानंतर केळी आहेत, पपई आहे, त्याचबरोबर आजोल्याची लागवड केली. आता एक आपली गावठी कोंबडी जर तुम्ही एक दिवसापासून केलं तर एक वयात यायला तिला म्हणजे विक्रीपर्यंत यायला कमीत कमी 6 महिने लागतात. आणि 6 महिन्यामध्ये तुमचं जर कॉस्टिंग बघायला गेलं तर एक तुमचं फीड कमीत कमी 5-6 किलोपर्यंत एक पक्षी खातो किंवा त्यापेक्षा थोडं जास्तसुद्धा खात असेल, ठीक आहे. कारण आपला पक्षी फ्री रेंजमध्ये फिरतो, त्यामुळे परफेक्ट आपण काउंट करू शकत नाही. तर एक तुम्ही जर विचार केला की तुम्ही 50-55 रुपयाला एक chicks खरेदी करताय आणि त्यानंतर तुम्हाला एक 6 किलोचा खाद्याचा खर्च जवळपास 180 रुपये म्हणजे 230 रुपयापर्यंत तुमचा सहज तुम्हाला एक 6 महिन्यापर्यंत फीडिंग कॉस्ट हा येत असतो. त्याच्यामध्ये काही मेडिसिन पकडा तर एक 250 रुपये जरी तुमचे गेले, मॉर्टेलिटी झाली असेल तर 250 रुपये करून पण तुम्हाला एक साधारण आता एक गावठी कोंबडी बघायला गेला तर एक 400, 450, 500पर्यंत आणि कोंबडा बघायला गेला तर 600, 700पर्यंत आरामात जातो. तर याचा अर्थ असा की आपल्याला 50%पेक्षा जास्त प्रॉफिट हे 6 महिन्यामध्ये होते.
तर एक असा प्रश्न असतो की फार्मर माल तयार करायचा आहे तो करतो, त्याच्यावरती एवढा खर्च करतो, तर शेवटी एक प्रश्न कसला उद्भवतो की तो विक्री त्याची कुठे केली पाहिजे, म्हणजे किती महिन्याचं झाल्यावरती आपण त्याची विक्री केली पाहिजे.
विक्री तर याची आपण कसं आहे की जवळपास एक पाव किलोच्या वर झाला तर तुम्ही सूप बनवण्यासाठी म्हणून लोकं घेतात. 3 महिन्याचे झाले तर लोकं घरी पाळण्यासाठी म्हणून आपल्याकडून तुम्ही म्हणजे सेल करू शकता त्याचा, म्हणजे एक 3 महिन्यानंतर पण तुम्हाला चांगले पैसे मिळतात. त्याच्यानंतर 5 महिन्याचा झाला तर आपल्याकडे कोंबड्या ह्या कोणी अंड्याच्या हिशोबाने घेऊन जातात किंवा मग तुम्ही कोंबडे जे आहेत ते मार्केटला तुम्ही सेल करू शकता.
तुम्ही नवीन शेतकरी जे असतात त्यांना काय संदेश द्याल, म्हणजे जे अगदी सुरुवातीपासून हा बिझनेस ज्यांना चालू करायचा आहे, म्हणजे अगदी बटन चिक्सपासून त्यांनी हा बिझनेस चालू करायचं म्हटलं तर त्यांना म्हणजे त्यांनी सुरुवात कशी केली पाहिजे, काय सांगाल तुम्ही त्यांना?
मी तर सांगेन की सुरुवात तुम्ही ट्रेनिंगपासून करा. मग तुमच्या इथे कुठेही गव्हर्मेंटच्या ज्या संस्था असतात त्या ठिकाणी ट्रेनिंग लागतं, त्या ठिकाणचं तुम्ही ट्रेनिंग घ्या, ठीक आहे. किंवा मग तुम्हाला ऑप्शन नसेल, तुम्हाला वाटतं की उमेश पाटील चांगलं शिकवतं आहे तर माझ्याकडे ट्रेनिंगला या, आपण पूर्ण प्रॅक्टिकल गोष्टी सगळ्या ह्या शिकवत असतो. आता सुरुवात कशी करायची तर 100 पक्षापासून सुरुवात करा, 200पासून करा किंवा जर ट्रेनिंग घेतलं असेल तर 500पासून सुरुवात करा. कारण आपल्याला कसं आहे की लोकांना काय वाटतं की कोंबडी आहे ती सहज आपण पाळू शकतो. पण मला हे सांगायचं आहे की आपल्याला एखादी बाईक जरी घ्यायची असली का कार जरी घ्यायची असली तरी आपण 10 जणांना त्या गोष्टी विचारतो, त्यानंतर आपण कुठेतरी एखादी फायनल करून आपण परचेस करतो, बरोबर आहे.
आता गावठीमध्ये सांगाल तर कसं आहे की लोकं काहीच विचार करत नाही आहेत, कंपाऊंड चांगलं चांगलं करतायत, लाखोचे शेड बांधतायत आणि डायरेक्ट पिल्लं आणतायत. आता लाख रुपयाचे शेड बांधण्यापेक्षा तुम्ही प्रॉपर 1000-2000ची ट्रेनिंग घ्या, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच अशा आयडिया याच्यामध्ये येणार आहेत. आणि जर तुम्हाला कसं आहे की चुकीच्या पद्धतीने जर शेड बांधलं तर तुमच्या भविष्यामध्ये खूप असे नुकसान होणार आहेत. तर ह्यासाठी मी सांगणार आहे की तुम्ही आजूबाजूचे 10 फार्म बघा किंवा मग ट्रेनिंग घ्या आणि त्यानंतर सुरुवात करा. 100 तुम्ही सांगितलं बटन chicks, तर त्या पद्धतीने तुम्ही chicks ची सुरुवात करा आणि जेव्हा तुमच्याकडे 100 कोंबड्या होतील मोठ्या, तिथपर्यंत तुम्हाला सर्व अनुभव येत जाईल आणि अनुभव आला की मग तुम्ही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये करू शकता आणि खूप चांगला फायदा होऊ शकतो. सध्याच्या कंडिशनला भरपूर जो तो प्युअर गावठीच्या मागे लागला, कारण खूप अशी मागणी याला मार्केटमध्ये आहे आणि खूप चांगला रेटसुद्धा भेटतो आहे. त्याच्यामुळे मी तर सांगेन शेतकऱ्यांना की तुम्ही जर समजा सांगाल तर भात शेती करताय किंवा फळबागा करताय किंवा मग दुसऱ्या प्रकारचं कुठलंही तुम्ही भाजीपाल्याचं समजा शेती करत असाल तर तुम्ही त्याचबरोबर नक्की कुक्कुटपालन करा आणि खूप चांगला फायदा तुम्ही कमवा.
नाही, एक गोष्ट मी बघितली आहे गावठी कोंबड्यांच्या बाबतीत की त्याला मागणी एवढी आहे ना, सप्लायमध्ये आपण कुठे ना कुठेतरी कमी पडतोय.
हम्म, हम्म, हम्म,
तुम्ही हा जो संदेश दिलाय तुम्ही शेतकऱ्यांसाठी की तुम्ही प्रवृत्त व्हा आणि गावठी कोंबड्यांचं कुक्कुटपालन सुरू करा, हा एक खूप छान संदेश दिलात तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म,
आणि प्रॉपर ट्रेनिंग घ्या आणि मग त्याच्यानंतर तुम्ही प्रॅक्टिकल व्हिजिटसुद्धा द्या. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो, मी कॉर्पोरेट सेल्समध्ये होतो, कॉर्पोरेट सेल्समध्ये जॉब केलेला, डायरेक्ट सेल्समध्ये होतो.
हम्म,
तिकडे पण आम्हाला असंच सांगितलं जायचं की if you want to be successful, explore the market.
हम्म. बरोबर
मार्केटमध्ये जा, फिरा, कोल्ड कॉल करा, तुम्ही बघा कुठे कुठे काय कशा पद्धतीने असतं.
बरोबर.
तसंच मी जो तुम्ही आज संदेश जो दिलात खूप मौल्यवान ठरेल की आजूबाजूचे इतर फार्म्स जे असतात त्यांनासुद्धा भेट देणं तितकंच गरजेचं आहे.
हम्म, हम्म, बरोबर.
ट्रेनिंग फक्त ट्रेनिंग नाही, ट्रेनिंग पण आहे आणि प्रॅक्टिकल पण आहे, तुम्ही घ्या, म्हणजे त्या फार्मरचे अनुभव आहे. तर उमेश पाटील, तुम्ही खूप छान माहिती दिलीत आम्हाला, आमच्या व्ह्युअर्सना, आणि एक प्रेरणादायी इन्स्पिरेशनल तुम्ही सांगितलं सगळं. आणि तुम्ही ट्रेनिंगसुद्धा घेतात हे तुम्ही सांगितलं. ट्रेनिंग कधी दर रविवारी असते?
प्रत्येक रविवारी असते आणि येण्याच्या आधी तुम्ही बुक करून या, जेणेकरून कसं आहे की तुम्हाला कदाचित तुमचं त्या दिवशी जर ट्रेनिंग नसेल तर तुमची फेरी वाया जाऊ शकते. दुसरी गोष्ट, आपल्या इकडे राहण्याची सुद्धा सोय आहे. बेस्ट म्हणजे तुमच्यासाठी काय ऑप्शन आहे की आपलं द्वित फार्म हे यूट्यूब चॅनल आहे, ह्याच्यावर आपण टोटल कोंबड्यांच्याबद्दल माहिती देतो. म्हणजे त्यांचं संगोपन कसं करायचं, कंपाऊंड कसं असलं पाहिजे, शेड कसं असलं पाहिजे, मुक्त संचारमध्ये झाडं कशी लावली पाहिजेत, टोटल माहिती एक दिवसाआड आपले व्हिडिओज येत आहेत आणि त्याचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होतो आहे. तर जर तुम्ही नवीन असाल mi borivalikar चॅनलला तर त्यांना सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर द्वित फार्म यूट्यूब चॅनलसुद्धा तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला नक्की कुक्कुटपालनाबद्दल भरपूर अशी माहिती आपल्या चॅनलला मिळणार आहे.
तर मित्रांनो, द्वित फार्म म्हटलं तर नवीन येणारे शेतकरी जे आहेत, जे गावठी कोंबड्यांच्या कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये ज्यांची इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी ही एक प्रकारची संजीवनीच म्हणा. म्हणजे उमेश पाटील सर जे ज्या पद्धतीने ट्रेनिंग देतात त्यांचे ट्रेनिंगचे सुद्धा व्हिडिओज आहेत त्यांच्या dwit farm ह्या यूट्यूबच्या चॅनलवरती, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही आपल्या mi borivalikar ह्या चॅनलवरती नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.